खूपच थंडी आहे, मी आत जाते. मी साबुदाण्यासारखे दाणे आहेत बघा. बघा मित्रांनो. दर्शन करू. कुठे गेलो? नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आम्ही सुद्धा मजेतच आहोत. तर भारतामध्ये आज सर्वजण दिवाळी साजरी करत आहे, पण आमचं इथे काम चालू आहे बघा.
नमस्कार मित्रांनो.
तर हे बघा, मस्त दोन दोन स्क्रीन चालू आहे. आमच्या साहेबांचं काम चालू आहे आणि आम्ही रेडी होऊन बसलोय दिवे लावण्यासाठी. आणि अजून अंधार पडलेला नाहीये, आताशी चार वाजलेत, म्हणजे अंधार पडायला लागला.
तर मित्रांनो, आज सर्वात मोठा क्षण आहे. प्रभू श्रीराम पाचशे वर्षांनंतर विराजमान अयोध्येमध्ये विराजमान होत आहे. खरोखर ही एक आनंदाची गोष्ट आहे आणि एक हा संपूर्ण सोहळा मी टी व्हीवर बघितलाच आणि पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये अति उत्साहामध्ये हा सोहळा सेलिब्रे सेलिब्रेट केला गेला. एक दिवाळीसारखा मोठा उत्साह आहे. तर प्रभू श्रीरामांचा आगमनाचा सोहळा पाहताना मी उभ्या आयुष्याची मी धन्यता मानतो आणि खरोखर हा एक आनंदाचा क्षण आहे.
तर मित्रांनो, काल मी व्हिडिओ अपलोड केला नाही, कारण सोमवारी म्हणजे आज आपल्याला दिवाळी साजरी करायची होती, म्हणून आम्ही संपूर्ण घर साफ केलेलं आहे. हो की नाही दिगंबर? पूर्ण आम्ही खिडक्या ना खिडक्या, दरवाजे ना दरवाजे, सर्व गोष्टी साफ केल्या.
निश्चितच आम्ही पहिल्या
मित्रांनो, प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये अवतरले आणि आमच्या इथे बघा <laughs> बर्फाचा वर्षाव होतोय, बघू शकता. हे बघा, स्मॉल सगळ्या गारा आहेत मित्रांनो, खूपच थंडी. हे बघा, डायरेक्ट दाणे दाणेच आहे याच्यासारखे, साबुदाण्यासारखे दाणे आहेत बघा. हे बघा बघा मित्रांनो, म्हटलं दिवे लावावे, दिवे लावण्याआधीच पावसाने हजेरी दिली आहे. खूपच थंडी आहे, मी आत जाते. मित्रांनो, छान तयारी केली, दिवे पण लावायचे आहे आणि स्वराची तयारी राहिली अजून. इकडे स्वरा, तर स्वरा ज्या स्कूलमधून आली आहे आणि आता अंधार पडायला लागलाय, तर आम्ही दिवे लावणार आहोत. तर घराच्या आतूनच दिवे लावूया आज आपण, कारण बाहेर खूप थंडी आहे, हवा आहे, पाऊस आहे. रांगोळी काढायची होती पण आता मला काढायलाच जमणार नाही, कसं काढणार? तुम्ही तर पाहिलीच ते ती कशी आहे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी।
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी।
स्वरा ये इकडे.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी.
हे लाव आधी, कुंकू लाव, कुंकू लाव, ह्या बोटाने लाव. हम्म ह्या ह्या लाव. तांदूळ टाक, लाव इथं. हम्म ओवाळ ताट, ताट ओवाळ. झालं तुम्हाला?
सर आमचा फोटो.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं।
गप्पा करा, गप्पा करा.
झालं का?
तर मित्रांनो, आज दिवाळी साजरी करायची म्हणून काहीतरी गोडधोड व्हायला नको का? तर मी आज मस्तपैकी जिलेबी तयार केलेली आहे, बघू शकता. तर इथे मी दुसरा गाणा काढत होते. तर सर्वप्रथम मी प्रभू श्रीरामांसाठी जिलेबीचा नैवेद्य काढून ठेवला. त्यानंतर आता हे बघा, जेव्हा जिलेबी बनवत आहे तेव्हा एक सरप्राईज मला मिळाले.
मीठ आहे का?
आणि आपल्याकडे गावाकडे दर आठवड्याला जिलेबी खाता किंवा शहरामध्ये हलवायच्या दुकानात सहजासहजी मिळून जाते, पण इथे काय अशी गरमागरम जिलेबी कुठे मिळत नाही. वर्षानुवर्ष आम्ही खाऊ शकत नाही, म्हणून आज मी घरी करायला घेतली. आणि तुम्ही कोइन्सिडेंट बघू शकता, जिलेबीवर चक्क आपल्या सोनल्स रेसिपीचा यस आलेला आहे.
सोनच येतो.
बघा, बऱ्याच जिलेबीवर असा यस मला बघायला मिळाला आणि तो आपोआप तयार झाला, मी मुद्दाम सुद्धा नाही काढलेला. बघू शकता खूप साऱ्या जिलेबी आहेत ज्याच्यावर यस दिसतोय. तर Sonals World स्पेशल यस नावाची जिलेबी आपली बनून तयार आहे, अगदी पाकात घोळून. केसरयुक्त पाक आहे आपला मस्त आणि कुरकुरीत अशी गरमागरम जिलेबी खायची मजा काही औरच असते. तर चला आपण सर्वजण जिलेबी खाऊया.
चल.
हे बघा, Sonals world special yes jalebi. तर वाह, मस्त अगदी कुरकुरीत झाली आहे. या तुम्ही सर्वजण आपण सोबत दिवाळी साजरी करूया आणि ही कुरकुरीत खमंग मस्त गरमागरम जिलेबीचा आस्वाद घेऊया. मित्रांनो, अथांग बघा कशी नाटकं करतोय.
नमस्कार, जे जे बाप्पा करा, नमस्कार करा, नमस्कार कर रे आता,
कॅमेरा बंद असला की नमस्कार बरोबर करायचा, जे जे बाप्पा म्हणायचा, आणि कॅमेरा ऑन असला की नमस्कार अजिबातच नाही.
नमस्कार करा, तू कर, तू कर.
तर आम्ही आज मंदिरात नाही गेलो कारण तुम्ही वातावरण बघितलं बाहेर कसं आहे, तर उद्या जाणार आहोत. तर मित्रांनो, मंदिरात आलेलो आहोत बघा शूज काढून, आणि इथे पूजा अर्चा सर्व झालेली आहे कारण खूप गर्दी होती, आम्हाला बाहेरच्या दुसऱ्या हॉलमध्ये बसावं लागलं. तर लाईव्ह आम्ही फक्त पूजेला हजेरी लावली कारण इथे मंदिरात बसायलाच जागा नव्हती. मंदिर थोडं छोटं आहे, नवीन बांधकाम सुरू होणार आहे लवकरच. तर अशा पद्धतीचं आमचं इथे इंग्लंडमधील आमच्या शहरातील लेमिंग्टन स्पामधील हे मंदिर आहे. आज आमची मुलं बघा किती खुश दिसतायत, मुलांचे पप्पासुद्धा खुश आहेत. <laughs> तर इथे बघा स्वरा अथांग, मंदिरामध्ये बऱ्यापैकी गर्दी होती आणि बऱ्यापैकी लोक आता जेवणाच्या रांगेला लागलेत, म्हणून मंदिर थोडंसं रिकामं रिकामं आहे, त्यामुळे मुलांना चांगलं खेळायला थोडा स्पेस झालेला आहे. तर <laughs> खूप दिवसानंतर मुलांना असं मोकळं खेळायला मिळालं. आता ही माझी मैत्रीण मला अक्षदा देते, जे अयोध्येवरून आलेले आहेत. तर आता हे अक्षदा आपल्याला भगवान श्रीराम चरणी अर्पित करायचे आहेत. मित्रांनो, किती अभिमानाची गोष्ट आहे ना, भारतातून अयोध्येवरून आम्हाला सुद्धा इथे इंग्लंडमध्ये अक्षदा मिळालेल्या आहेत. बघू शकता आता आपण हे भगवान श्री रामचरणी अर्पित करणार आहोत. तर इथे भल्ली मोठी लाईन होती, पण आता बऱ्यापैकी लाईन संपत आलेली आहे. आपण आता दर्शनाला जायला हरकत नाही, कारण बरीचशी मंडळी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी, महाप्रसाद घेण्यासाठी बाहेर रांगेत उभी आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मंदिरामध्ये आता गर्दी नाहीये. तर चला आता आपण दर्शन करूया. तुम्ही सर्वजण सुद्धा आपल्या इंग्लंडच्या श्री प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्या. आणि बऱ्याच इथे देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, सर्व दाखवते मी तुम्हाला.
नमस्कार करा. नमस्कार कर स्वरा.
हा घे.
कुठे गेला?
હજી ફોટો ફોટો લેશે પછી પેટ ભરાશે.
तर मंदिरातून बाहेर निघालोय. बघू शकता प्रचंड गर्दी आहे महाप्रसादासाठी, खूप मोठी लाईन आहे. आमचा महाप्रसाद नुकताच घेऊन झालेला आहे. तर गर्दी असल्या कारणाने इथे व्हिडिओ नाही काढला, पण आता तुम्हाला दाखवते. एवढी थंडी, थंड हवासुद्धा चालू आहे, तरीसुद्धा बऱ्याच मोठ्या संख्येने आपले भारतीय जनता इथे उपस्थित आहे, बघू शकता.
व्हिडिओ काढ.
मित्रांनो हे बघा श्रीकृष्ण मंदिर मध्ये आहे. आता मून कुठे आहे? मून कुठे आहे आता? मून मून दाखव सगळ्यांना, हाय करा. मून कुठे आहे? हे बघा इथे मून आहे. मून कुठे आहे? मून दाखव. मून
मून कुठे आता? मून अरे
मून चांदो मामा, काय चांदो मामा. हम्म. तर आम्ही आतांगला मराठी आणि इंग्लिश दोन्ही शिकवतो. हे बघा मून म्हणतोय, चांदो मामा पण शिकवतोय. आणि आपल्या आथांगचं जेवण चालू आहे, कारण लाईन बघा तुम्ही केवढी मोठी आहे आणि जेवायला खूप गर्दी आहे मित्रांनो आज, आणि थंडी पण खूप आहे.
खाली कॅमेरा नीट.
हे बघा आपली स्वरा.
हाय.
स्वरा काय होतं जेवायला?
आज आज म्हणजे किती गाजरचा हलवा होता?
गाजरचा हलवा, राईस, हो,
गाजरचा हलवा, राईस, मसूर डाळ, mix veg, chapati, sweet rice,
मसूर डाळ, mix veg, chapati, sweet rice आणि अजून काय होतं?
काजू कतली.
मस्त. हा, प्रसाद मध्ये काजू कतली, लाडू वगैरे त्याचा मिक्स प्रसाद होता मित्रांनो. काय काय मून. तर मित्रांनो महाप्रसाद घेऊन झाल्यावर आम्ही घरी आलो. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच इंग्लंडचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आम्ही पेजवर येत असतो, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. तर भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.